गरज नसताना वृक्षाची मोठ्या प्रमाणावर कत्तल, वनविभाग कारवाई करण्यासाठी मजबूर. कारंजा पिंजर बार्शी टाकळी मार्गावरील प्रकार. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही अकोला परिसरातील ठळक घडामोडी. एकीकडे झाडे लावा, झाडे जगवा, ऑक्सिजन वाढवा असा मंत्र दिला जातो, तर दुसरीकडे हे शासन झाड तोडण्यासाठी मागे हटत नाही. आनंदाने आणि वजनाखाली पैशाच्या लालचेपोटी झाडे तोडण्याची परवानगी देतात. मग आम्ही झाडं का बरं लावावी, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेचा, नागरिकांच्या मनामध्ये येतो. बार्शी टाकळी ते पिंजर कारंजा मार्गे अदानी गॅस पाईपलाईनचं काम केलं जात आहे. गॅस पाईपलाईन टाकल्यावरही आजूबाजूची कारण नसताना मोठमोठी झाडे तोडल्या जात आहेत. झाडे तोडणं अत्यंत दुःख आणि दुर्दैवी घटना आहे. कारण नसतानाही मोठी मोठी झाडे विनाकारण तोडली जातात, परंतु बार्शी टाकळी वनपरिक्षेत्र अधिकारी कारवाई करण्यासाठी मजबूर दिसतात. प्राणवायू देणारे झाड जर संपली तर आपण काय करणार? जिल्हाधिकारी महोदय, मागील महिन्यात कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय अर्शित चांडक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनला 500च्या वर वृक्ष लागवड करण्यात आली आहे. झाडे लावण्यासाठी पोलीस विभागाची झालेली प्रचंड मेहनत आणि तारांबळ उडाली होती. अथक प्रयत्नातून त्यांनी आपल्या पोलीस स्टेशनला झाडे लावले आणि पाणी फाउंडेशनचे समन्वयक संघपाल वाहुरवाघ तसेच त्यांच्या टीमने स्वतः पिंजर पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार गंगाधर दराडे साहेब यांच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये 655 वृक्षांची लागवड करण्यात आली. परंतु रक्षकच भक्षक बनत असल्याने मोठमोठ्या जिवंत झाडांचा सत्यानाश होतोय. भ्रष्टाचार, दबाव आणि लालचेपोटी कारंजा पिंजर बार्शी टाकळी रस्त्यावरील झाडाची कत्तल केल्या जाते. फॉरेस्ट डिपार्टमेंट परवानगी दिली असली तरी त्यामध्ये काही अटी आणि शर्ती आहेत, त्याची अजिबात पालन होताना दिसत नाही. ह्याची लाज फॉरेस्ट डिपार्टमेंटला वाटते की नाही, अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.